जयंती अहिल्याबाईची, गाणं शांताबाईचं वाजलं पाहिजे का? काय मत आहे? कपाळावर टीका लावणं आणि विचित्र गाण्यांवर नाचणं म्हणजे हिंदू का? जय श्रीराम म्हणायचं आणि एखाद्या मुलीला छेडायचं म्हणजे हिंदू का? तर मला असं वाटतं की अहिल्याबाई ह्या फक्त अहिल्यानगर इथपर्यंत मर्यादित नव्हत्या, अहिल्याबाई इंदोरपर्यंत मर्यादित नव्हत्या, अहिल्याबाई महेश्वरीपर्यंत मर्यादित नव्हत्या, अहिल्याबाई महाराष्ट्रापुरत्या मर्यादित नव्हत्या, तर अहिल्याबाई जगामध्ये सुद्धा पोहोचलेल्या आहे. फक्त भारतीयांनीच नाही, फक्त भारतीय इतिहासकारांनीच नाही, तर फ्रेंच इतिहासकारांनी, जर्मन इतिहासकारांनी, जपानच्या इतिहासकारांनी सुद्धा अहिल्याबाईंचं कौतुक तोंड भरून केलेलं आहे. कारण अहिल्याबाई फक्त एक महापुरुष नव्हत्या, अहिल्याबाई साधं सुद्धा व्यक्तिमत्व नव्हतं. मी त्याही पलीकडे जाऊन म्हणेल, अहिल्याबाई फक्त एक राजकर्त्या नव्हत्या, तर अहिल्याबाई संत पदापर्यंत गेल्या होत्या, म्हणून त्यांना पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई म्हटलं जातं. आता पुण्यश्लोक म्हणजे नेमकं काय हो? पुण्यश्लोक म्हणजे नेमकं काय? थोडं कंटाळवाणा वाटेल, पण हा इतिहास तुमच्या कानापर्यंत गेला पाहिजे, हे प्रत्येकाला माहिती पाहिजे की बाबा अहिल्याबाईंची जयंती आहे, मग त्यांना पुण्यश्लोक का म्हटलं जातं, त्यांना पुण्यश्लोक ही पदवी कोणी दिली? तर शंकराचार्य, प्रत्येकाला माहिती आहे, हिंदू धर्माचं जे मेन विचारपीठ असतं, व्यासपीठ असतं, म्हणजे हिंदू धर्मात शंकराचार्याच्या वर कोणीच नसतं. तर त्या शंकराचार्यांनी, काशी विश्वेश्वराच्या शंकराचार्यांनी अहिल्याबाईंना पुण्यश्लोक ही पदवी दिली आणि तिथपासून ते आतापर्यंत अवघा भारत देश अहिल्याबाईंच्या नावापुढे पुण्यश्लोक ही पदवी लावते. मग त्यांनी ही पदवी का दिली हो? का दिली असेल त्यांना ही पदवी? का त्यांना पुण्यश्लोक म्हणत असेल? का त्यांना लोकमाता म्हणत असेल? का त्यांना राजमाता म्हणत असेल? का अवघा हा भारत देश त्यांना आपली माय समजत असेल? का त्यांना हा भारत देश आपली आई समजत असेल? हे सगळं कशासाठी, हे सगळं का? तर तुम्हाला एक गोष्ट सांगताना आनंद, कौतुक आणि हृदय भरून येतंय की भारतातलं एक गाव असं नाही, भारतातली एक सीमा अशी नाही जिथं माझी माय अहिल्याबाई पोहोचली नाही. या भारतातली प्रत्येक सीमा, या भारतातला प्रत्येक रस्ता, या भारतातलं प्रत्येक मंदिर, या प्रत्येक मंदिराच्या भिंतीपर्यंत, तिथल्या देवापर्यंत माझी माय पोहोचलेली आहे. आकडा सांगायला गेलं ना तर अहिल्याबाईंनी एक नाही, दोन नाही, तीन नाही, इतिहास सांगतो बारा हजार सत्याऐंशी मंदिरांचा जीर्णोद्धार केलाय. किती? बारा हजार सत्याऐंशी मंदिरांचा जीर्णोद्धार केलाय आणि म्हणून त्यांना आपण पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर म्हणतो. पुण्यश्लोक का आपण त्यांना म्हणतो? काय असं त्यांनी पुण्य केलं असेल? तर मग त्यांनी काय केलं? फक्त मंदिरच बांधलीत का?
फक्त मंदिरच बांधली आणि देवाची सेवा केली का? नाही, तर पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाईनं रयतेची सुद्धा सेवा केली. आज आपण पाणीपुरी ही संकल्पना बघतो ना, रोडवर जाताना पाणीपुरी आपल्याला दिसते. पाणीपुरी म्हणजे जिथे दोन ते असे हे मातीचे गाडगे ठेवलेले असतात आणि पाणी, ही संकल्पना सुद्धा सगळ्यात आधी अहिल्याबाईंनी सांगितलेली संकल्पना आहे. अहिल्याबाईंचं एकच मत होतं, अहिल्याबाईंचं एकच मत होतं की प्रत्येक सामान्य माणसाला माझ्या राज्यामध्ये सुख मिळावं. अहिल्याबाईंनी जितक्याही चुका झाल्या, म्हणजे इतिहास असा सांगतो की जेवढा संघर्ष अहिल्याबाईंच्या वाट्याला आला ना, तेवढा संघर्ष इतिहासात कोणत्या तरी कोणत्या स्त्रीच्या वाटेला आला नाही. म्हणजे इतिहास असं सांगतं की काका अहिल्याबाईंनी एक नाही, दोन नाही, तर तेवीस मरण स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेली आहे, तीही जवळच्या लोकांची. म्हणजे कोणीही नसलं तरी चालेल, पण या रयतेला मायबाप माझ्या अहिल्या मायनं समजलं आणि म्हणून तीनशे वर्षानंतर सुद्धा आजही त्यांचा जय जयकार होतोय. आणि ही जयंती आपल्या देवळाण्यापुरते मर्यादित आहे का? ही जयंती आपल्या महाराष्ट्रापुरती मर्यादित आहे का? नाही, तर आता शासनाने सुद्धा तीनशे रुपयाचं नाणं जाहीर केलंय, तुम्हाला माहिती आहे ना. तर ही जयंती आता जागतिक लेवलची जयंती झालेली आहे. मग या जयंतीला आम्ही काय केलं पाहिजे? या जयंतीला आम्ही जाणीवपूर्वक काय गोष्टी केल्या पाहिजे? काय आम्ही केलं पाहिजे? मग आम्ही काय केलं पाहिजे? डीजेवर गाणं लावून आला बापूराव आला बापूराव असं आम्ही नाचलं पाहिजे का? जयंती अहिल्याबाईची गाणं शांताबाईचं वाजलं पाहिजे का? काय मत आहे? जयंती अहिल्याबाईची गाणं शांताबाईचं वाजलं पाहिजे का? तू मुझे कबूल मैं तुझे कबूल हे वाजलं पाहिजे का? यासाठी आपल्या मायनं संघर्ष केला का? स्वराज्य स्थापन जरी छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं असेल ना, तर एकोणतीस वर्ष त्या स्वराज्याचं रक्षण केलं, त्या रयतेचं रक्षण केलं, रयतेला आपल्या लेकराप्रमाणे सांभाळलं आणि म्हणून त्या अहिल्यामाईला आज संपूर्ण महाराष्ट्र, भारत आई या नावानं संबोधतं. ज्यावेळी त्या राज्य करायच्या ना, ज्यावेळी त्या बसायच्या ना, तर प्रत्येक धर्म नाही, फक्त त्यांनी हिंदूच धर्मासाठी काम केलं, फक्त त्यांनी याच धर्मासाठी, हिंदू धर्मासाठी तर त्यांनी भरभरून काम केलं. हिंदू असणं म्हणजे काय? जय श्रीराम. माझा आवाज बसलेला आहे कारण सातत्यानं कार्यक्रम चालू आहे. जय श्रीराम म्हणणं म्हणजे हिंदू का? कपाळावर टीका लावणं आणि विचित्र गाण्यांवर नाचणं म्हणजे हिंदू का? जय श्रीराम म्हणायचं आणि एखाद्या मुलीला छेडायचं म्हणजे हिंदू का? याला हिंदू म्हणतात का?
याला हिंदू म्हणतात. हिंदू म्हणजे काय, तर हिंदुत्वाची खरी व्याख्या अहिल्याबाईंनी सांगितली. अहिल्याबाईंची जी दिनचर्या होती ना, म्हणजे सकाळी उठल्यापासनं सकाळची पूजा असेल, शिवाची पूजा असेल, तिथपासून सुरू झालेली दिनचर्या आणि ज्यावेळी त्यांचं स्नेहभोजन असायचं, जेवण असायचं, त्यावेळी त्यांच्या पंक्तीला तीनशे लोक बसायचे. किती? झोपले का? विनोद झाल्याशिवाय रिस्पॉन्स येत नाही. किती मंडळी बसायची? तीनशे मंडळी. मग ती मंडळी वेगळ्या वेगळ्या गावची असायची, वेगळ्या वेगळ्या धर्माची असायची, वेगळ्या वेगळ्या जातीची असायची आणि माझी लोकमाता त्यांच्या सोबत जाऊन जेवण करायची, त्यांना आपल्या सोबत घेऊन जेवण करायची. म्हणून अहिल्याबाई होळकर या फक्त एका समाजाच्या नाही, अहिल्याबाई होळकर या धनगर समाजाच्याच आहे हा आपला गैरसमज आहे. अहिल्याबाई होळकर फक्त हिंदू धर्माच्याच आहे हा गैरसमज आहे. अहिल्याबाई होळकर या समस्त भारताच्या आहे, हा इतिहास आहे.